ताज्या घडामोडींसाठी Swanand News ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
विठ्ठलवाडी रेल्वे स्थानकाजवळील बंद पडलेल्या अपार इंडस्ट्रीजचा टेरेसचा भाग खचून काही भाग कोसळला. उर्वरित भाग कधीही कोसळू शकतो अशा अवस्थेत असल्यानं महापालिकेने हा परिसर सील केलाय. उल्हासनगर कॅम्प तीन मधील विठ्ठलवाडी रेल्वे स्थानकाच्या बाजूला अपार इंडस्ट्रीज आहे. या बंद पडलेल्या इंडस्ट्रीजच्या तळमजल्यावर पंधरा ते वीस घाऊक विक्रेत्यांची दुकान आहेत. इंडस्ट्री बंद असल्यानं इंडस्ट्रीजच्या इमारतीची कोणतीही देखभाल केली जात नाहीये. सदरची इमारत ही चाळीस ते पन्नास वर्ष जुनी असल्याचं सांगितलं जात आहे. या इमारतीच्या टेरेसचा समोरचा भागाचा काही भाग दुपारी चार वाजताच्या सुमारास खचला. तसेच काही भाग खाली पडून दुकानांच्या पुढे लावलेले पत्रे उद्ध्वस्त झाले. दुपारच्या सुमारास ग्राहकी नसल्यामुळे मनुष्यहानी झालेली नाहीये. या घटनेची माहिती महापालिका प्रशासनाला समजताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून सदरची दुकानं बंद केली. टेरेसचा खचलेला भाग हा कोणत्याही क्षणी कोसळू शकतो, त्यामुळे महापालिका प्रशासनाने सदरच्या परिसराला बॅरिकेड्स लावले. तसेच पालिकेने त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक बसवून निर्मनुष्य करण्यात आलाय. पावसाळ्यापूर्वीच धोकादायक इमारतींचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून महापालिकेने कठोर पावले उचलण्याची गरज असल्याची चर्चा शहरात आहे. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी Swanand News ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.